सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. चिपी विमानतळ टर्मिनल इमारतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यावेळी प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजनेच्या कार्डचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वितरण करण्यात आले.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
विमानतळ कार्यान्वित झाल्यानंतर जिल्ह्याच्या विकासाची गती वाढणार आहे. विमान वाहतूक लवकरात लवकर सुरू व्हावी यासाठी सुरेश प्रभू प्रयत्नशील असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विमानसेवा लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी केली. यावेळी माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, उद्योगमंत्री सुभाष देसाई, मत्स्य विकास मंत्री महादेव जानकर, पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत, आमदार नितेश राणे, आमदार वैभव नाईक, निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे यांसह अन्य मान्यवर उपस्थित होते.
या अत्यंत सुंदर भूमीमध्ये, या देशातल्या एकमेव पर्यटन जिल्ह्यामध्ये मी सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आदरणीय राणेसाहेब पण उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. असली पाहिजे आणि उड्डाण केल्यानंतर नवीन ऊर्जा निर्माण होते आणि जर ऊर्जा असेल तरच आपण ऊर्जितावस्थेला जाऊ शकतो. हे केवळ समाजाला नाही तर माणसाला सुद्धा लागू आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हा अत्यंत चांगला योगायोग आहे की अनेक वेगवेगळ्या प्रकल्पांचं भूमिपूजन असेल, लोकार्पण असेल, ते आपण इथं करणार आहोत. लाभार्थ्यांचा आपण इथे सत्कार करणार आहोत. त्याचप्रमाणे आदरणीय पंतप्रधान आपल्याला संबोधित करणार आहेत. श्रमयोगी जी योजना नवीन आहे, श्रमयोगी मानधन योजना, याच्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री आपल्याला संबोधित करणार आहेत, त्यांचं भाषण सुद्धा आपण ऐकणार आहोत. तेव्हा मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये सर, आमचा हा जिल्हा पहिला हागणदारी मुक्त जिल्हा आहे, त्याचप्रमाणे सगळ्यात साक्षर जिल्हा हा सिंधुदुर्ग आहे आणि याचा आम्हाला फार अभिमान वाटतो. आम्हाला जेव्हा लोक सांगतात, विचारतात की हे तुम्हाला कसं शक्य झालं, तर आम्ही सांगतो की हे केवळ लोकांच्यामुळे शक्य झालं, कारण ते प्रगल्भ विचार आहे आणि लोकांना फार काही सांगायची आम्हाला गरज पडत नाही, अशी या जिल्ह्याची परंपरा आणि संस्कृती आहे. तेव्हा मला उमेद आहे, मला विश्वास आहे की याच गतीने आपण यापुढचेही उपक्रम किंवा प्रकल्प हे जोमाने राबवू. मी पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं स्वागत करतो, पुन्हा एकदा जिल्हावासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्रथमच फडणवीस सरकारने लागू केली आणि सिंधुदुर्ग आणि चंद्रपूर ह्या दोन जिल्ह्यामध्ये लागू केल्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दीपकभाई केसरकर, जिल्हाधिकारी दिलीप पंढरपट्टे आणि सर्व प्रशासनाने ज्या जलद गतीने ही योजना सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचं साक्षात प्रत्यंतर आताच माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या साक्षीने आपण सर्वांनी अनुभवलेलं आहे. पण फडणवीस साहेब, आपण मी आपल्याला सांगू इच्छितो की सिंधुदुर्गाच्या अनेक असे मागच्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले प्रश्न, खास करून हा विमानतळाचा प्रश्न, आनंदवाडी फिशिंग हार्बरचा प्रश्न, त्याचबरोबर तिथे असलेले ते विद्युत निर्माण करण्याचा तो प्रकल्प आणि इतरही छोटे छोटे अनेक प्रकल्प मागच्या अनेक वर्षापासून प्रलंबित होते. या महाराष्ट्राचे वित्तमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार हे मदतीला आले आणि एका रात्रीत त्यांनी केंद्र सरकारच्या पंचवीस टक्के पंचवीस कोटीच्या नंतर उरलेली जी रक्कम आहे ही महाराष्ट्र सरकार देईल अशा पद्धतीचं लेखी आश्वासन केंद्र सरकारला दिलं आणि म्हणून अत्यंत क्रांतिकारी असा तो प्रकल्प या जिल्ह्यामध्ये उभा राहतोय. फक्त आनंदवाडीच्या लोकांचं असं म्हणणं होतं की स्वतः आपण तिथे यावं, भूमिपूजन करावं. पुन्हा एकदा मी आपल्याला विनंती करेन, उद्घाटनाला आपल्याला तिथे सर्वांना यायचंच आहे आणि म्हणून आनंदवाडीचे लोक नाराज होणार नाही याची मला खात्री आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन्ही विमानतळ आता मार्गी लागत आहे आणि ज्या वेळेला माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळचे हवाई वाहतूक मंत्री गजपती यांनी उडान योजना ज्या वेळेला लागू केली, रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीमचा अंमल ज्या वेळेला करायचं ठरवलं आणि मी योगायोगाने कन एव्हिएशन कन्सल्टेटिव्ह कमिटीमध्ये मागच्या पाच वर्षापासून काम करत असल्यामुळे मी सातत्याने हा दोन्ही विमानतळाचा अंतर्भाव उडान योजना योजनेअंतर्गत व्हावा अशी मागणी करत होतो. सुदैवाने त्यानंतर प्रभूसाहेब ह्या खात्याचे मंत्री झाले आणि प्रभूसाहेबांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केला आणि अत्यंत किमान परवडणाऱ्या किमतीमध्ये भविष्यामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या दोन्ही विभागातून लोकांना मुंबई, पुणे, दिल्ली, नाशिक अशा भागामध्ये नव्हे तर तिरुपती आणि चेन्नई ह्या विभागामध्ये सुद्धा जाता येईल अशी मला खात्री आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि सिंधुदुर्गाच्या विकासाची चावी आपण ज्या गतीने आता फिरवताय सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, ती गती कायम राहावी आणि त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा हा सुद्धा चांदा ते बांदा ह्या योजनेमध्ये आपण घेण्याचे आदेश द्यावेत अशा पद्धतीची मी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले पालकमंत्री केसरकर साहेब, वैभव नाईक आणि निलेश राणे यांनी देखील अतिशय मेहनत चांगली घेतली होती. रात्री बारा वाजता हा प्रयत्न करून जो सुधीर भाऊंच्या तिथं जाऊन सुधीर भाऊंना पंचवीस कोटी दिल्यानंतर केंद्रातून पैसा कसा आणायचा त्यासाठी देखील हे झालं. आणि मी पालकमंत्री महोदयांना शब्द देतो की मी त्या गावात स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करून आनंदवाडीला स्वतः उद्घाटनाला यायची आम्ही सोय करतो, एवढं आपल्याला सांगू इच्छितो. बांधवांनो, मत्स्य विभागाचा हा विभाग पशुसंवर्धन, दुग्ध आणि मत्स्य विभाग हे तसं लकी खाता आहे, नारायण राणे साहेबांना माहीत आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं मी पुन्हा अभिनंदन करेन की मला त्यांनी खातं दिल्यामुळं फार या खात्याचं उज्ज्वल भवितव्य देखील वाढत चाललेलं आहे. मिसरीची जी आपण हॅचरी आणलेली आहे ती देशातली पहिली हॅचरी आहे आणि त्याला सात वेळा आम्ही कोचीला जाऊन आलो, स्वतः पालकमंत्री साहेब सुद्धा दोन वेळा जाऊन आले. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की ह्याचा फायदा घेण्याचं काम करावं. या माध्यमातून सात हजार कोटीचं परकीय चलन फिशरीमधून आपल्या राज्याला मिळणार आहे आणि त्याच्या दृष्टीनं मत्स्य विभागाच्या वतीनं जे जे काय करता येईल, आज महाराष्ट्रामध्ये सातशे वीस किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे, त्यातले one hundred seventy three landing point आहे, त्यातले आपण एक्क्याण्णव लँडिंग पॉईंट डेव्हलप करतोय. ससून डॉक देखील जगातलं एक नंबर आदर्श बनवतोय. कारंजा असेल, कारंजाचं मुख्यमंत्री महोदयांनी परवाच उद्घाटन केलं आणि हे आनंद आनंद वाढीमुळं आपला बराच लोड कमी होऊन कोकणमध्ये खऱ्या अर्थानं ॲक्वाकल्चर, फिश हर्बरी आणि टुरिझम सेंटरचं देखील वाढ होईल. त्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की ज्या ज्या वेळेस फाईल घेऊन आम्ही जातो त्यावेळेस ते न बघताच सही करून लगेच पाठवून देतात. म्हणून बांधवांनो, कोकण विभागातील लोकांना मी सांगू इच्छितो की या मत्स्य विभागाचा जास्तीत जास्त फायदा घेऊन हे करण्यासाठी राज्य सरकार सक्षम तत्पर राहील एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझा उर्वरित वेळ देतो. जय महाराष्ट्र, जय भारत.